Hello guys, welcome back to the my channel. I know guys, हा ब्लॉग मी खूपच दिवसांनी करते, पण काय करू गाईज, मला वेळच भेटत नव्हता ब्लॉग करायचा आणि काही करायला पण नव्हतं. तर गाईज, आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण की आज आहे यशचा birthday आणि त्याच संदर्भात आजचा ब्लॉग आहे. आणि गाईज, त्याच्या अगोदर माझा चष्मा बघा, मला चष्मा लागलेला आहे गाईज. आणि मी तुम्हाला birthday बॉय दाखवते, त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक मणी दाखवते. गाईज, हे बघा मणी आमची. तुम्हाला कोणता मणी वाटला? तो मणी नाही गाईज, तो मणी नाही. ही बघा आमची मणी. मणी हाय कर मणी. गाईज, वातावरण पण बघा, बरेच दिवस झाले कसं पावसाचं वातावरण येतो आणि आमच्याकडे पाऊस पडलेला आहे. तुमच्याकडे पडला की नाही मला ते नक्की सांगा. आणि हे बघा, सूर्य मस्त निघालेला आहे. तो गाईज, हा बघा birthday बॉय रिमोट घेऊन बसलेला आहे. हाय कर. Hi guys. Guys, सकाळपासून मला ब्लॉगच करायला भेटला नाही आणि आता मला ब्लॉग करायला भेटला आहे. पावसाने तर खूपच हजेरी लावलेली आहे आणि आता माझ्या सव्वा सात, तर आम्ही आता सेलिब्रेशनची तयारी करणार आहोत. केक वगैरे सर्व काय रेडी आहे, तर थोडंसं डेकोरेशन करायचं मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर गाईज, मी तुम्हाला आता एक गोष्ट दाखवते आणि birthday बॉयचं काय चाललं आहे तिकडे काहीतरी करत बसलाय. तर आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, चला. मी गपचूप रूममध्ये आणि आले आणि हे बघा, मी त्याच्यासाठी पेन आणलेत. गाईज, मला ऐन वेळेला काहीच भेटलं नाही, तर मला सुचलंच नाही पहिले काय घ्यावं, तर मी हे पेन आणलेत. नेक्स्ट टाईम मी त्याला काहीतरी चांगलं देईन आणि त्याचं दहावीचं वर्षसुद्धा आहे ना. तर गाईज, हे बघा फुगे फुगवलेत आणि इथे दीदी बसले टेप लावायला. आणि गाईज, लाईट गेलेले तर आम्ही रिंग लाईट लावून इथे डेकोरेशन करतोय. तर हे बघा, लाईट पण आत्ताच जायची होती. तर गाईज, इथे डेकोरेशन सर्व झालेले आहे आणि अजून काही लाईट आलेली नाही आहे. आणि हे बघा, हा केक विकत आणलेला आहे आणि हा होममेड आहे, खूप मस्त दिसतोय गाईज. आणि त्या आरतीचं ताट रेडी केलेलं आहे. आणि डेकोरेशन कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगा.
ते आणायची ना दुसरी.
नाही, तिच्यामध्ये कापत.
चांगला पद्धतशीर स्टार्ट बस रे असं.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर गाईज, आता birthday सेलिब्रेशन झालं आणि हे बघा आता आम्ही केक खातोय.
दोन दोन केक घेतले.
तर बाय.
दोन.